रीलची स्टार चोरीची आरोपी कोमल काळेचा कोर्टात नाट्यमय प्रवेश. गाजलेल्या बबलीला पोलीस कस्टडी, शेवगाव न्यायालयाचा निर्णय. घरफोडी आणि चोरीच्या प्रकरणांनी गाजलेली बंटी आणि बबली जोडी आता पोलिसांच्या ताब्यात आली असून आज या प्रकरणातील मुख्य आरोपी बबली कोमल काळे हिला शेवगाव न्यायालयात हजर करण्यात आले. सतत सोशल मीडियावर रील्स करून लोकप्रिय झालेली, नेहमी कॅमेरासमोर हसतमुख दिसणारी कोमल काळे आज मात्र न्यायालयात काहीशी लंगडत चालताना दिसली. तिला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यातील अनेक जिल्ह्यात झालेल्या चोरीच्या घटनांमध्ये या जोडप्याचा सहभाग असल्याचा पोलीस तपासात निष्पन्न झाला आहे. आजच्या सुनावणीत माननीय शेवगाव न्यायालयाने कोमल काळे हिला पोलीस कस्टडी देण्याचे आदेश दिले असून पुढील तपास अधिक गंभीर पद्धतीने होणार आहे. राज्यभर चर्चेत असलेल्या या गुन्हेगारी जोडप्याची आणखी किती प्रकरणे समोर येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी वकील मित्र शाहरुख शेख हे ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या केसचं सर्व कामकाज बघत आहोत. या केसमध्ये पोलिसांना तपासाकामी अं, पुढील तीन दिवसांची म्हणजे सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपीला. हे सर्व प्र हा सर्व जो काही गुन्हा आहे हा खोटा असून आम्ही याचं पूर्ण कामकाज पाहत आहोत. अं, सर्व इन्व्हेस्टिगेशन हे पारदर्शकतेने होईल याची आम्हाला खात्री आहे आणि आरोपीस न्याय मिळेल याची देखील आम्हाला खात्री आहे.
आज आज काय घडलं कोर्टामध्ये, काम कसं?
हा सदर आरोपीला मेहरबान कोर्टात पोलिसांनी हजर केले होते आणि तिच्या वतीने मी ॲडव्होकेट शाहरुख शेख आणि माझे सहकारी ॲडव्होकेट पी जी सुपेकर यांनी मेहरबान कोर्टासमोर आमची बाजू मांडली. मेहरबान कोर्टाने सोमवारपर्यंत तिला पी सी आर दिलेला आहे आणि पुढील तपास मेहरबान पोलीस करत आहेत. तसेच सोमवारी पुढील आर्ग्युमेंट होईल.
पुढील आर्ग्युमेंट.
स्टार इंडिया वनसाठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.